ते ते झुरळ वगैरे काय तर तुम्ही बोलला, आमचे अं, आपल्या दत्तांना सांगत होते की अमुक अमुक पद मला चाळीस लाख घेतात, एक लाख रुपये एका खाटाला घेतात. तुला मी मोजायला ठेवलाय का? तुला मोजायला ठेवला का? तू आला का कधी माझ्याकडं? तुला कळतं का त्याच्यातलं? तुझ्या बालवाडीच्या पुढे तुझं शिक्षण झालंय का? किती साधी गोष्टी आहेत या, ज्याला कळतं त्यांना बोला. आम्ही विद्वानाचे चपल्या डोक्यावर घेऊन नाचणारे लोक आहे, पण मूर्खाचे मालक आम्ही कधीच होणार नाही. विद्वानाच्या पादुका डोक्यावर घेऊन नाचणारे लोक आहे, कारण त्या पादुकात सुद्धा विद्वत्ता असते. त्या आपल्या डोक्यात कुठं तर जाईल, आपल्यालाही शहाणपण येईल, हा त्याच्या मागचा उद्देश असतो. पण मूर्खाचा मूर्खाचा धनी कधी होऊ नये, कारण तो तुम्हाला त्याच्याच लाईनीत मध्ये आणून बसवतो. म्हणून या मूर्खाच्या नादी मी लागत नाही. त्याला उत्तर द्यायला माझे शिवसैनिक अगदी तळागाळातले खंबीर आहे. उत्तराला उत्तर द्या. विकास काय असतो एकदा म्हणावं, हे सर्वसामान्य जनतेला विचारण्यापेक्षा शासकीय अधिकारी तुझ्या फार ओळखीचे आहेत माझ्यापेक्षा, कारण पंधरा वीस पंचवीस वर्ष तुमचे जवळकीचे संबंध आहे. सर्व अधिकारी, सर्व पोलीस स्टेशन, सर्व तहसीलदार, सर्व कृषी अधिकारी, सब रजिस्ट्रार ऑफिस, सर्व कॉन्ट्रॅक्टर, गुत्तेदार. कारण महिन्याला तुम्हाला भेटावंच लागायचं ना एकमेकाला. भेटल्याशिवाय गाडी पुढे सरकत नव्हती, नाही का? पिशवी घेऊन भेटलं तरच त्याचं काम पुढे टिकलं, नाही तर त्याचं काही खरं नव्हतं, कारण वरपासून खालपर्यंत सत्ता त्यांचीच होती. आज माझ्या सर्व जनतेच्या माध्यमातून हे अधिकारी उभा.